हा.
आज नामदान,
हा,
सवारे अन्नदान आणि हे हमारे मामानं आज बारा दन वेगे, सव्वा तेरा दन आणि ओर नामेती हाई नामदान चालू छ.
वा वा. हा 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 वा वा.
करताणीन हो सेवालाल महाराजेनं जगदंबा याडीनं विनंती करेच, हे याडी ये हमारे आंबोडा नगरी माहिती एक आत्मा तारे समवायचं, ये ना अच्छी प्रकारे जागा द, तार पगे कन जागा द, सुख शांती मळ करन तो हमार विनंती छ विनंती.
हा हा वा वा. हा
सप्तगुरु सेवालो
महाराज की जय.
जगदंबा देवी की,
की जय.
महान तपस्वी राम.
रामराव महाराज की जय.
ओ ए लाल लाल सेवालाल, ए लाल लाल सेवालाल, ए राम राम राजा राम, ए राम राम राजा राम, ए राम राजा राम, ए लाल लाल सेवालाल, ए लाल सेवालाल. हो करताने ओ भगवान दिसे विनंती कीचा आणि जसेच प्रकारे आपले ना जो याडी जन्म दिनीच वो याडी सुद्धा दिवसे दे महाक मारा.
हा वा वा. हा हा हा
हे याडी तूच चलावाची, तूच बोलावाची आणि तारे बिना झाडे सुद्धा पान हालेनी.
हा हा हा
आणि है जे गाडीच साडेतीन हाते हाय तूच लंगावाची करतानी तो हमार विनंती छ विनंती.
वा वा.
करण कत भवानी नावेन पार लंगानिया, भवानी भवानिया ए गळसूत्रेरी दोरी हाते मा अरे नाम रोटांको वदाना आजोनिया भवानिया. हो याडी कळसूत्रे जे दोरी छ हाई तारेच हातेम छ आणि तूच कचाक जर खाड्याची तूच लय जावाची.
वा वा हा
जसे प्रकारे खाडार कडीन दी लकडारच आणि पूर आयर नंतर एक जो कोणी येवन चले जावाचं आणि एक लारा अडक जावाचं, वसे प्रकारे हाई जीवन छ.
हा वा वा हा
ये ये मनख्या माहिती चले जावाचं काही लार रे जावाचं, पण एक जण सेन जाणू सेन चराचर मवासे वाळी तारी महिमा गण निराळी हाक मारू भवानिया.
वा वा
ए सारी जग किती निरमाना ते पर काळीच जाना पोसेवाळी भवानिया. असे प्रकारे याडीच कसोय जर बेटारो तरी ऊपर ध्यान रखाडच. दारू प्याळो जरी बेटारो, रोज लढाई करावो जरी बेटारो, याडी बापेन मारावो जरी बेटारो तरी ऊपर याडी बापे ध्यान रच. करताय से साधू संत सुद्धा कितनेच की याडी बापेती मोठो देव कोण छे कच का केतने याडी बापेती देव मोठो छे का केतने.
हा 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 हा
फक्त भगवान काय करच सोच गुन्हो माफ करच.
हा वा वा सो गुण हा हा तो
कथा गुन्हो सो गुन्हो माफ करत. एक सो एक जर गो तो वन झले राहत आणि याडी बाप जेच ही हजारो गुन्हो करो तरी वन माफ करच.
हा हा वा वा हा हा
करताना याडी बापेन देवेती मोठे केदनेच सारी जग की दीन रमण
हा हा
रस ध्यान
ए बोल भाई
पोसेवाळी. अशा प्रकारे ती ओ याडी नमन किच्चा आणि
हा हम्म
ही जन्म आपल्याला पुन्हा मळेनी पुन्हा
हा
हाई जन्म त्याच हाई नट करून जन्म मळोच.
हा हा वा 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 हा हा हा
लक्ष चौऱ्याऐंशी येऊनी फेरा फरताणी हाई जन्म मळोच. हाई जन्म भगवाने नाम भजे सारू मळोच. आणि धन दौलत घरदार माडी आवेली चार बेटा जरी रे तरी सोबत कोई आयनी.
वा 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 हा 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 आईनी कोई
सोनो नानो से आतच रे जावच एकले ना एकले जावं लागत.
ते हेटच चावत. हा एकलेच जायचं.
लक्ष चौऱ्याऐंशी येऊनी फेरा फरन हाई जन्म मळो. करताना भजन कसं नट जलम मळो जरा तुन सजनो नट जलम नट जलम मळो जरा तुन सजनो नट जलम नट जलम मळो हो करताना ये भजने बद्दल हमारो मामा पांडुरंग मामा चव्हाण एनु सामती ग्यारह रुपया होतं.
हा
धन्यवाद धन्यवाद.
वा वा
सेवालाल महाराज एरवोन आशीर्वाद करण नट जलम मळो नट जलम ए पर पर रमते मबिता जाए धनर ए हर जाए हात पदवी शक्ती नर गण आठवण आहे कदन हो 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 करण काय घेत नाही वर पर रमते मग बीत जाय धनर हर जाए हात पग ये शक्ती नर ये जवानी मत आपणे ना भगवाने नाम लेता आणि जवानी मत डॉक्टर येता, जवानी इंजिनियर येता, जवानी मत सारी वात करता.
हा वा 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 हा वा वा. हा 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 वा वा वा.
जन काही बुडे येगे जन हात पग काही आपण टक जाय, जन भगवाने नाम काही मुंडे मायनी पच राम राम केती लांब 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 होत करताय.
हा तो काही हा हा लांब लांब कच. हा
हा करताय केची हा पच के हा ही संतोष चव्हाण येनु सामती ये ढोलकी वादकेन एकावन्न रुपया.
ढोलक्याला फोकच काय गोर दे रे म्हणून.
धन्यवाद धन्यवाद. आणि सेवालाल महाराजेर आशीर्वाद करकत हात पग हार जाय ये शक्ती नर जन हात पग काय बेस जाय जन आपण शक्ती होता जन आपण पाय चाले नी काय
हा वा वा. हा चालेल.
आधी काय कर जवानी रे निशा माही मत चालते रोरा बुढापे म बकवाद करी पडो पडो रा देखा कोणी बीमारी न पडो सजनो काय केले जवानी रे निशा माही मत चालत तेवढो र जन जवानी रच वो निशाम तेवढो मत चाल कच बुढापे म बकवाज परीस कर पडीस करीस पडो पडो र जन बुढापो आव जावच जन आपण बाजेप तर जावाचा जन हकाराचा बेटा वर आजो बेटा पर आईनी वरी आईनी करती अंग जावच वो जन कोई सांभळे नी कोई
वा वा. हा तेवढो चालत. हा वा वा. हा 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 अंग जावच अंग जावच होतो करण आहे हा चांगले.
आजी काय कर नात्या पोता बेटा बोली देखा कावा टाओ रे हुड हुड जीवने मध्ये काय वाळो रे करतानी जीवन सांभाळो सजन काय घेते नात्या पोत बेटा बोली देख खाओ टाळो र जन आपण बाजे पडगे हातपग हालेनी जन नात्या पोत सुद्धा आपण ती टाळो खावच आपण कतराई हात मारो
वा वा वा. हा हा आले टाळो खावच. हा अंग जावत पण होत आहे.
अंग जावत पण होतो आहे नी.
हा हा
आणि हुळ हुळ जीवने में देख हे वाळो र हुळ हुळ आपले जीवने में वाळोच सेत कच बेटाई कच काहीच कर डोकरान पडो पडो काही बोकरोत कच बोडी कच काही केरोत कच नात्या पोत नात्या पोत आपले कन कठालू आवच जठालू पण आपले खिसेमच माल पाणीच वठालू आपणच आपले कने संपदा आज
आहे काय. हा वा वा. हा काय केव करत कच. हा आंगेर आंगेर तांबडी खावच नी. हा हा वत्ताणी याडी बाबाचे. हा काय खरूची.
हा करताना ये भजनेबद्दल नामदेव लालू राठोड हा मोसा येनु शांती एकवीस रुपया. धन्यवाद धन्यवाद. सेवालाल महाराज रोन आशीर्वाद. जठालगू आपले खिसेमच जठालगू आपले कन मालच वठालगूच बेटा बोडी नात्या पोत पोत पण आपले कने संपगे पोती पर धासच बेटाई पर बोडी पर नात्या पोत बेटा बोडी देख खावा टाळो रे.
हा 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 कोई विचारे नाही. हा हा वा.
हुडा हुडा दिवाले माझे खाये वाळो रे. करताई जीवन कमाओ नट झाला ए अनमोल जन्म मळो सेती मिठो बोला रे. केरो ज्योतिराम पधुरो नामा लुटो रे. मेरे माई दिवेर काढो रे. करताना काय केले अनमोल जन्म मळोच शेती मिठो बोलो र शेती मिठो बोलन चले जा.
वा वा. हा हा तो हा हा नाम निकळत.
शेती जर मिठो बोलन घे आछो रेन जर घे तर लार नाम निकळच आणि न जर शेती आठो बोले तो लार नाम निकळे नाही.
हा हा निकळे नाही घणो खराब कच.
हा हे भजनेबद्दल संपत वसराम चव्हाण येनु सामती एकावन्न रुपयाचं धन्यवाद धन्यवाद. सेवालाल महाराजेर आशीर्वाद.
हा हा
करताना जर आपण हे जीवनेम जर कीर्तीच मेले रे तर शेती आछो बोलन जावा आछो काम करन जावा जनलार कीर्ती रच कीर्ती करण भजन जगे मा शेती मिठो बोला रे रो पच कत मलियो मलियो रा
तो हा हा वा वा.
हे जगे मासेती मिठो बोला रे. हे जगे मासेती मिठो बोला रे. काय कहते जगे मसेती मिठो बोल रे राम पचकत मलिया मलिया.
हा. वा वा वा.
अरे एका जर चले गे तर भरण आपण भेटे छे एकमेकेन बोलावा छे
आहा. छेड छेड.
कारण जगे मासेती मिठो बोला रे. जगे मासेती मिठो बोला रे. ए बाई बाई घरे बाई रिदो एक मत तार लाखेरी किंमत तो काम करताने जाओ. ए जगे मासेती मिठो बोला रे. भाई भाई घरे माही रिजो एक मत दुनिया मरी है लाखेरी किंमत.
हा. वा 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 वा.
जर एकेती जर ये तर दुनिया वर किंमत रच आणि जर घरे फुटा फाट जर येगी तर दुसर मजा लुटच.
तो आहा. हा हा. वा वा वा.
करतानी कच
हा.
जगे मसेती मिठो बोला रे. जगे मसेती मिठो बोला रे. ए जगे मसेती मिठो बोला रे. मारो टाइम अब संपगो छ आणि पोरागडे सेवा भाया पुडेला अन पुडेला हरे उमरी गडे जेता भाया पुडेला अन पुडेला रे. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.